नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहात रक्तरंजीत 365 रात्री या कथेचा भाग पहिला. या कथेचे लेखक आहेत दत्ता जोशी. खूप जुना इतिहास असलेलं निमझरी गाव आता मात्र छोटंसं खेडं होतं. जुने जाणते लोक सांगतात की एकेकाळी या गावात प्रचंड श्रीमंत शेतकरी आणि जमीनदार लोक राहत होते. त्यावेळी त्यांच्याकडे इतका पैसा, सोनं नाणं आणि जड जवाहीर होते की केवळ संपत्तीसाठी निजामाने या गावावर अनेक वेळा आक्रमणं केली होती. जेव्हा जेव्हा असे आक्रमण होई तेव्हा गावातील लोक निजामाच्या धाकाने आपली संपत्ती जमिनीखाली पुरून ठेवत, राहत्या घराला आग लावून पळून जात. काही दिवसांनी सगळं वातावरण शांत झालं की गावात परत येत आणि परत शांततेत राहायला लागत. पण प्रत्येक वेळी सगळ्यांनाच परत येणं शक्य होत नसे. काही जण तर कधीच परत येत नसत. त्यांची संपत्ती तशीच जमिनीखाली पडून असे. त्यामुळे निमझरीला त्यावेळी खजिन्यांचं गाव म्हणून देखील ओळखलं जाई. पण आज मात्र निमझरी गाव तसं नशिबात कायमचा दुष्काळ असल्यासारखं नेहमी निसर्गाच्या कोपात असलेलं होतं. नावात जरी झरी शब्द होता तरी या गावानं कधी झऱ्याच्या पाण्याचा खळखळ आवाज देखील कधी ऐकलेला नव्हता. त्यामुळे दुष्काळाचं या गावाला फारसं अप्रूप वाटत नसे. गावाची वस्ती अवघी 300-400 घरांची. त्यात हिंदू, मुसलमान आणि इतर जमातीचे लोक गुण्या गोविंदाने राहत, कारण कोणाच्या काही अपेक्षाच जास्त नव्हत्या. गावाच्या बाहेर एक स्वच्छ पाण्याचा ओढा वाहत असायचा असे जुने लोक सांगत. ते पाणी एवढं स्वच्छ असायचं की गावातील लोक ते पाणी प्यायला वापरीत. आता मात्र ओढ्यासारख्या जागेची नुसती कोरडी खूण होती. काही पाणी न लागता वाढणारी बोरी, बाभळी, बेशरमी सारखी झाडं त्या ओढ्याकाठी होती. त्या ओढ्याचा वापर गावातले सगळेच लोक सकाळी प्रातर्विधीसाठी करत असत. त्यावेळी घरात संडास नसायचे. स्त्रिया देखील अंधारात उठून सोबतीला कोणीतरी घेऊन ओढ्यावर जाऊन येत. गावात रस्ते देखील मातीचेच होते. चौथीपर्यंत शाळा होती. शाळेच्या भिंती गवताच्या होत्या.
एकच मास्तर सगळी शाळा चालवत असे. पाचवीसाठी मुलांना तालुक्याला जावं लागे. गावातील घर देखील मातीचेच होते. घरासमोर आणि मागे अंगण असे. घर कौलाने शाकारलेली होते असत. बहुतेक सगळी घरं साधी सरळ आणि बहुतेक सारखीच असत. कुडाचे दरवाजे आणि शेणाने सारवलेली जमीन असंच बहुतेक सगळ्या घरांचं स्वरूप असे. फक्त गावाचा सरपंच धनपालराज यांचं घर जरा ऐसपैस होतं, म्हणजे अगदी वाड्यासारखं प्रशस्त. त्याच्या घराला पडवी होती. पडवीत एक बंगई टांगलेली होती. दिवसातला बराच वेळ धनपालराज या बंगईवर बसलेला असायचा. त्याच्या घराला लागून एक गोठा होता. त्या गोठ्यात गाई, म्हशी आणि बैल बांधलेली असत. गोठ्यात गुरांसाठी एक हौद बांधलेला होता. गडी माणसं या हौदात सतत पाणी आणून टाकत. धनपतरावांचं घर दरवर्षी पाळणा हलत राहिल्यामुळे मुलाबाळांनी तुडुंब भरलेलं होतं. एक दोन नव्हे तर चक्क 11 मुलं त्याच्या घरात होती. गावात अजून एक मोठे घर मनसुखलाल मारवाड्याचे होते. या मनसुखलालचे किराणा दुकान, रेशन दुकान, तेलाचा घाणा, कापड दुकान असे अनेक व्यवसाय होते. त्यामुळे धनपतरावाच्या खालोखाल त्याच्याकडे पैसा खेळत असे. मनसुखलालचं घर एवढं मोठं होतं की त्याच्या घराच्या मागच्या अंगणात एक मोठं पिंपळाचं झाड होतं. या झाडाच्या सावलीमुळे त्याच्या घरात थंडावा जाणवे. दिवसरात्र या पिंपळाची पानं सळसळत असत. या घरांव्यतिरिक्त त्यांचं अजून एक मोठं घर होतं. हे घर त्याने एका विशिष्ट कामासाठी विकत घेतलेलं होतं. हे घर घेण्यामागे त्याचा मोठा हेतू होता. एका विश्वासू माणसाने त्याला या घरात भरपूर फायदा होईल असे सांगितले होते. गावात मध्यवर्ती ठिकाणी एक विहीर होती. ही विहीर म्हणजे गावाचा अविभाज्य घटक होती. ओढा जरी कोरडा ठणठणीत होता तरी त्या विहिरीला मात्र भरपूर पाणी होते. कितीही उपसा झाला तरी तिचे पाणी कमी होत नसे. या बाबतीत मात्र गाव भाग्यवान होतं. हे पाणी गावच्या सगळ्या गरजा भागवी. लोक पिण्यासाठी देखील हे पाणी वापरीत. आजूबाजूला कितीही दुष्काळ पडो पण निमझरीला वापरायच्या आणि पिण्याचा पाण्याचा तुटवडा कधीच भासला नाही.
त्या विहिरीवर गावातल्या सगळ्या लोकांची एकदा तरी हजेरी लागत असे. बायकांची तर हमखास. त्यामुळे गावच्या सगळ्या खबरी विहिरीवर ऐकायला मिळत. गावात एक वैद्य होता, एक छोटंसं पोस्ट ऑफिस होतं आणि 3च पोलीस तैनात असलेली पोलीस चौकी होती. कित्येक वर्ष या गावात फक्त शांतताच नांदलेली होती. त्यामुळे या पोलिसांना काहीच काम नसायचं. आज कित्येक वर्ष धनपाल राज निमझरी गावाचा सरपंच म्हणून निवडून येत असे. तो गावातला प्रतिष्ठित माणूस होता. त्याच्या शब्दाला सगळ्या गावात वजन होतं. तो चांगल्याशी चांगला आणि वाईटाशी वाईट होता. शिवाय त्याचं तालुक्याला आणि जिल्ह्यालाही जाणे येणं होत असे. एक दिवस तो रात्रीच्या वेळी तालुक्याहून निमझरीला परत येत होता. रात्रीची वेळ होती. सगळीकडे काळोख पसरलेला होता. सगळी निमझरी शांतपणे झोपलेली होती. कुठेतरी त्याच्या बैलगाडीचा आवाज ऐकून कुत्री भुंकत होती. गाव अगदी थोड्या अंतरावर राहिलं होतं. थोड्याच वेळात तो गावात पोहोचला असता. धनपाल राज हा एक बलदंड शरीराचा आणि कोणत्याही गोष्टीला न घाबरणारा माणूस होता. त्याच्या शब्दकोशात भीती नावाचा शब्दच नव्हता. त्याला 11 मुलं होती, पण वंशाला दिवा नव्हता. त्याला तेवढंच काय ते दुःख होतं. एवढं वय झालं तरी अजूनही तो व्यायाम करत असे. वेळप्रसंगी कोणाशीही दोन हात करायची त्याची तयारी असे. डोक्यावर पांढरी टोपी, अंगात पांढरा कुर्ता आणि धोतर असा त्याचा नेहमीचा पेहराव असे. तोंडात तंबाखूचं कडक पान, भल्या मोठ्या नाकाखाली लांब कल्लेदार मिशा, कानावर देखील उगवलेले केस, मनगटात जाडजूड चांदीचं कडं आणि हातामध्ये जाडजूड वेताची काठी घेऊन तो नेहमी सगळीकडे फिरत असे. त्यात त्याची भेदक नजर आणि डरकाळी फोडल्यासारखा कर्कश आवाज यामुळे शक्यतो कोणी त्याच्या नादी लागत नसे. बाई बाटलीपासून कोणत्याही प्रकारचं व्यसन त्याला वर्ज्य नव्हतं. उंची दारूपासून ते हातभट्टीपर्यंत सगळ्या प्रकारची दारू तो लीलया रिचवीत असे. अफू, गांजासारखी व्यसनं देखील त्याने करून पाहिली होती.
बोलण्याच्या बाबतीत देखील तो रानगट माणसासारखा शिवीगाळ भाषा वापरत असे. जर तो भडकला तर समोर बाई आहे का माणूस हे न बघता शिव्या देत असे. अर्धी लढाई तर तो आपल्या दणकट आवाज आणि मनमुराद शिव्यांनी जिंकून टाकत असे. नीती अनितीच्या गोष्टींची तो फारशी चाड बाळगत नसे. समोरच्या माणसाला सरळ करायला किंवा स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तो वाटेल त्या थराला जायची तयारी ठेवत असे. तसेच त्याला जे हवं असे ते कोणत्याही प्रकाराने प्राप्त करून घेत असे. समोरच्याला अगोदर धमकी देणं आणि अगदी धमकी देऊनही ऐकलं नाही तर ती खरी करून दाखवायला अजिबात मागे पुढे न बघणं असा त्याचा स्वभाव होता. शिवाय त्याची तालुक्याला, जिल्ह्याला मोठ्या लोकांमध्ये उठबस असायची. त्यामुळे त्याची सगळी काम बिनबोभाट होऊन जात. गावातही त्याच्याविरुद्ध सहसा कोणी जात नसे. गेली कित्येक वर्ष तो निमझरीचा सरपंच म्हणून बिनविरोध निवडून येत असे. गावातल्या कित्येक पंचायती, लोकल बोर्ड, पतपेढ्या यांचा तो अध्यक्ष होता. एकदाच सरपंचाच्या निवडणुकीत त्याला एका शिक्षकाने त्याच्याविरुद्ध उभं राहायची हिंमत केली होती. पण अचानक काय झालं कुणास ठाऊक, तो शिक्षक रात्रीच्या वेळी सायकलीवरून येत असताना ओढ्याच्या काठाला एका दगडाला इतक्या जोरात धडकला की जवळजवळ 6 महिने तो अंथरुणाला खिळून होता. निवडणूक तर दूरच राहिली, उलट त्याने शहरात बदली व्हावी म्हणून अर्ज केला. इतकंच काय, पण तो अर्ज मंजूर व्हावा म्हणून धनपालराजने शब्द टाकावा अशी त्याने विनंती केली होती. याखेरीज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की तो गावातल्या लोकांची कोणतीही गरज भागवत असे, मग ती आर्थिक असो वा दुसरी कोणतीही. मामूली तारणावर तो लोकांना कर्ज देत असे. त्यासाठी लोकांना जास्त त्रास होत नसे की कागदपत्रांसाठी धावपळ करावी लागत नसे. त्याचं कर्ज बुडवण्याची कोणी शक्यतो हिंमत करत नसे, कारण ही कर्ज वसूल करण्यासाठी त्याच्याजवळ दोन विक्रम आणि राघव अशी दोन विश्वासू आणि आडदंड माणसं होती.
ही दोघंही दिसायला जशी राकट होती तशीच मनाने देखील क्रूर आणि निर्दयी होती. कोणाकडूनही कर्ज वसूल करताना ते दयामाया दाखवत नसत. ज्यावेळी कर्ज वसुलीचे काम नसे त्यावेळी ही दोघं घरात गडी माणसांसारखी राबत. या दोघांवर धनपाल राजचा एवढा विश्वास होता की आपली कितीतरी रहस्य तो त्यांना बिनदिक्कत सांगत असे. ती दोघं आपल्याला कधी धोका देतील अशी त्याला स्वप्नात देखील शंका येत नसे. दोघंजण धनपाल राजच्या आसपास नेहमी सावलीसारखे राहत असत. दोघेही वाघासारखे शूर होते आणि नेहमी धनपाल राजसाठी जीव धोक्यात घालायला तयार असत. तो देखील त्यांचा जीवापाड सांभाळ करी. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देत नसे. त्यांच्या बायका देखील धनपाल राजच्याच घरात एकत्र कुटुंब असल्यासारख्या राहत. सगळे मिळून मिसळून गुरं राखण्यापासून ते शेती करण्यापर्यंतची कामं करत. बायका स्वयंपाक, पाणी, कपडे, धुणी, भांडी अशी कामं करीत. सगळ्यांचा स्वयंपाक एकत्र होई. त्यामुळे सगळ्यांचं एकमेकांवर प्रेम आणि विश्वास होता. याविरुद्ध धनपाल राजची बायको ईश्वरी होती. दिसायला सुंदर आणि अंगाने एकदम नाजूक, स्वभावानं हळवी. कधीतरी ती कविता करत असे असं म्हणतात. तिचा आवाजही खूप गोड होता. पण आजकाल दरवर्षी हलणाऱ्या पाळण्यामुळे तिची कविताही थांबली होती आणि गाणंही गोठलं होतं. कधीतरी ती हसत असायची म्हणे, पण तिला हसताना कोणी कधी पाहिलेलं नव्हतं. धनपालराजच्या घरात ती एक फिक्कुटलेली, स्वतःचं अस्तित्व हरवलेली स्त्री होती. तिच्यापेक्षा विक्रम आणि राघवच्या बायका सुदृढ होत्या. ईश्वरीला स्वतःचं अस्तित्वच राहिलेलं नव्हतं. दरवर्षी नित्यनेमाने मुलं जन्माला घालायची आणि नवऱ्याच्या होकारात होकार मिळवायचा, बस एवढंच तिचं काम होतं. असा हा धनपालराज त्या दिवशी मात्र एकटाच शहरात गेला होता आणि येताना रात्र झाली होती. गाव अगदी हाकेच्या अंतरावर राहिलेलं होतं. म्हणजे गावाचं स्मशान दिसायला लागलं होतं.
धनपाल राजला दिसलं की गावाच्या बाहेर असलेल्या स्मशानात कोणतरी जिवंत माणूस हालचाल करतोय. नुसताच हालचाल नाही करत आहे, तर कसला तरी मोठा आवाज देखील येतोय. लांबवर तो आवाज ऐकू येतोय, तर जवळ गेल्यावर किती जोरात ऐकू येईल. धनपाल राजने हातातली वेताची काठी गोल फिरवत आपली बैलगाडी स्मशानाकडे वळवली. क्रमशः.